जाणून घेऊयात. किल्ले प्रतापगड. प्रतापगडाची निर्मिती इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये झाल्याची नोंद इतिहासात मिळते. उत्तर सातारा जिल्ह्याच्या जावळी तालुक्यात महाबळेश्वराच्या पश्चिमेस आठ मैलावर प्रतापगडाचा डोंगर आहे. पार आणि किनेश्वर या दोन गावांमधल्या भोरप्या नावाच्या एका टेंभावर या किल्ल्याची बांधणी झाली आहे. जावळीच्या प्रांतात पायथ्यापासून प्रतापगड सुरू होतं. नीरा आणि कोयनेच्या काठावर छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सत्ता मिळवली होती ती सत्ता अबाधित ठेवण्यासाठी एक मजबूत किल्ला निर्माण करण्याची गरज निर्माण झाली आणि जो किल्ला निर्माण झाला त्यालाच ओळखलं जातं प्रतापगड या नावानं. या किल्ल्याचा इतिहासही थक्क करून सोडणारा आहे. सोळाशे सत्तावन्न साली शिवाजी महाराज विजापूरच्या दरबाराला अगदी असह्य झाले होते. महाराजांची शक्ती वाढत होती. नवे नवे मुलूख काबीज करून आदिलशहाचे लचके तोडले जात होते. प्रतापगडाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजेच अफजल खानाचा वध. शिवराय अफजल खान.